गणपती आरती ओवाळू तुमची आरती ओवाळू, धुम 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 धुम. गणपतीच्या बायकोचं नाव. त्या गेल्या पाण्याला, त्या पडल्या. गणपती म्हणतो,
आता काय करू, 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 आता काय करू?
मोठी चहा पिण्याची, चहा पिण्याची.
लाकूड नाहीतर फळी फोडा मधल्या दाराची, ओ भाऊजी मधल्या दाराची.
लाकूड नाही तर फळी फोडा मधल्या दाराची, भाऊजी मधल्या दाराची.
भाऊजी तुमका लहर मोठी चहा पिण्याची, ओ भाऊजी चहा पिण्याची.
भाऊजी तुमका लहर मोठी चहा पिण्याची, भाऊजी चहा पिण्याची.
साखर नाहीतर अंगठी इका मधल्या बोटाची, ओ भाऊजी मधल्या बोटाची.
साखर नाही तर अंगठी विका मधल्या बोटाची, भाऊजी मधल्या बोटाची.
साखर नाहीतर अंगठी इका मधल्या बोटाची, ओ भाऊजी मधल्या बोटाची.
साखर नाही तर अंगठी विका मधल्या बोटाची, भाऊजी मधल्या बोटाची.
भाऊजी तुमका लहर मोठी चहा पिण्याची, ओ भाऊजी चहा पिण्याची.
भाऊजी तुमका लहर मोठी चहा पिण्याची, ओ भाऊजी चहा पिण्याची.
पावडर नाहीतर फटकी टाका गरम मसाल्याची, ओ भाऊजी गरम मसाल्याची.
पावडर नाही तर फक्की टाका गरम मसाल्याची, भाऊजी गरम मसाल्याची.
भाऊजी तुमका लहर मोठी चहा पिण्याची, ओ भाऊजी चहा पिण्याची.
भाऊजी तुमका लहर मोठी चहा पिण्याची, भाऊजी चहा पिण्याची.
गाय नाहीतर गाय न दूध
गाय आणा संतूबाईंची, संतूबाई.
ओ भाऊजी
दूध नाही तर गाय आणा संतूबाईंची, भाऊजी संतूबाईंची. काळी
डान्स कर ना.
काळी.
Dance dance.
गवळण टाक काढी रे कृष्णा गवळण टाक काढी, तुला देते मी दूध भात रे कृष्णा, देते मी दूध भात, तुला देते मी दूध भात रे कृष्णा, देते मी दूध भात. राधा गवळण टाक काढी रे कृष्णा धरीला माझा पद, कृष्णा धरीला माझा पद रे कृष्णा धरीला माझा पद, सोड रे माझा पद रे कृष्णा, सोड रे माझा पद.
तुला देते मी दूध भात.
दे ना ग लोणी दे ना, निघालं दे ना. रामापुराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आली ननंद माझी, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
तिकडून आली ननंद माझी, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायचे घरा हो, मी नाही यायचे घरा हो.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
धामापुराच्या तळ्यात बाई मी वेचित होते खळ्या ग, वेचित होते खळ्या ग.
धामापुराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आले धीर माझे, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
तिकडून आले धीर माझे, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायचे घरा हो, मी नाही यायचे घरा हो.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
धामापुराच्या तळ्यात बाई मी वेचित होते खळ्या ग, वेचित होते खळ्या ग.
धामापुराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आले सासरे माझे, चल चल सुने घरा ग, चल चल सुने घरा ग.
तिकडून आले सासरे माझे, चल चल सुने घरा ग, चल चल सुने घरा ग.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायचे घरा हो, मी नाही यायचे घरा हो.
परडी भरेना.
देवाच्या पिंडीवर गेले, देवाच्या पिंडीवर गेले, देवाच्या देवाच्या पिंडीवर गेले, देवाच्या पिंडीवर गेले.
करड्यावर करडा, करड्यावर मोर, माझ्याशी फुगडी गाते चंद्राची. चना बाई चना, काबुली चना, माझ्याशी फुगडी गाते कृष्णाची. काला बाई काला, हिंसेचा पाला, माझ्याशी फुगडी गाते वैजयंती माला. गवार गावठी गवार, माझ्याशी फुगडी गाते ललिता पवार.
घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे, सौभाग्याचा थाट गवर माझी नाचू दे, मोर म्हणती याद गवर माझी नाचू दे, सौभाग्याचा थाट गवर माझी नाचू दे, मोर म्हणती याद गवर माझी नाचू दे. गवर गोरी ग गोरी ग झिम्मा फुगडी खेळू दे, हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे, सौभाग्याचा थाट गवर माझी नाचू दे, सौभाग्याचा थाट गवर माझी नाचू दे.
विठ्ठल पाणी भरी, विठ्ठल पाणी भरी, पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे. सखूच्या ग घरी विठ्ठल दळण दळी, सखूच्या ग घरी विठ्ठल दळण दळी, दळण दळताना आनंद वाटला रे, दळण दळताना आनंद वाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला
रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे. सखूच्या ग घरी, सखूच्या ग घरी, विठ्ठल धुनी धुई, विठ्ठल धुनी धुई, धुनी धुताना आनंद वाटला रे, धुनी धुताना आनंद वाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे. सखूच्या ग घरी, विठ्ठल भोजन करी, सखूच्या ग घरी, विठ्ठल भोजन करी, भोजन करताना आनंद वाटला रे, भोजन करताना आनंद वाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे. सखूच्या ग घरी, सखूच्या ग घरी, विठ्ठल भांडी घासी, विठ्ठल भांडी घासी, भांडी घासताना आनंद वाटला रे, भांडी घासताना आनंद वाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे. किती घुमा कशी मी नाचू त्या गावचा, त्या गावचा, माडी नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू त्या गावचा, त्या गावचा, शिंपी नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाच ग घुमा, कशी मी नाचू त्या गावचा, त्या गावचा, नाही आला
खाली वाका.
फुगडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, त्या गावचा, त्या गावचा, माडी नाही आला आणि वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. जगातून पडल्या मगा ग, बघा फुगडी बघा ग.
चल ग, ए.
ए, माझा व्हिडिओ कोण प्रतीक्षा.
कोण, माझ्याशी फुगडी घालते आहेस तरी कोण?
व्हिडिओ आहेस तरी.
मीठ मसाला भाजीत घालायला दांडगे सुनेला सासू कशाला.
ताटात वाटी, वाटीत दही, मुकाट्याने फुगडी शोभत नाही.
पा
सुयाबाई सुया खोला दिसुया, अंतरेचे नाटक पाहू.
हा बर, चला दुसरं.
पुढे पुढे.
थांब थांब, पाण्यात मासा घे.
पाण्यात मासा.
पाण्यात मासा पोहतो कसा, पोहतो कसा, आमच्या फुगड्या बघत बसा, बघत बसा.
पान बाई पान, केळीचे पान, कोण बाई होणार परकर बाई परकर, जरी काठी परकर, माझ्या फुगडी गाते जयश्री.
होणार पंतप्रधान.
सीताबाई झाली. लाट्या लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिला मला सारंगी पेट्या बाई सारंगी. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. एक सू सू, दोन सू सू, आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी चंद्राची खूर.
कोणतरी या दोघी पटापट.
चना बाई चना, लाट्या लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या. एका हाताची फुगडी फुगडी, मामा देतो लुगडी लुगडी, मामा माझा गोरा गोरा, मामी माझी काळी काळी, शेवंतीची जाळी जाळी.